हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटर इथं आयोजित करण्यात आलेल्या physiotherapy शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं दिनांक 18 आणि 19 मे रोजी physiotherapy तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी या शिबिराला सुरुवात करण्यात आली होती. दरम्यान रविवारी सुद्धा रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या शिबिरात सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट Dr Neha Singh Roda यांनी शिबिरातील रुग्णांची तपासणी केली. हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मोफत physiotherapy तपासणी शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला असून पुढील उपचारावर 40% सूट रुग्णांना देण्यात येणार असल्याची माहिती Dr Neha Singh Roda यांनी दिली. इच्छुकांनी 9561171888 या मोबाईल नंबरवर नोंदणी करावी असं आवाहन Dr Neha Singh Roda यांनी केलं आहे.
हीलिंग हँड्समध्ये उन्हाळ्याची सुट्टीनिमित्त मोठा भव्य physiotherapy मोफत तपासणी शिबिर राबवण्यात आलं आहे. 18 मे 2024 व 19 मे 2024 ह्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं. ह्या शिबिरामध्ये भरपूर प्रकारचे स्लिप डिस्कचे, मणक्याचे आजारचे रुग्ण, गुडघेचे संधिवाताचे रुग्ण, स्लिप डिस्क, स्पॉन्डिलोसिस, आर्थरायटिस व वेगवेगळे पॅरालिसिस असे वेगवेगळ्या आजारांचे रुग्णांनी ह्या शिबिराचा लाभ घेतला. आणि मला हे शिबिर घेताना लक्षात आलं की बरंच पेशंट खूप दिवसापासून दुखतंय तरी त्यांनी दुर्लक्ष करत आहेत. म्हणजे बरेच पेशंट असे आहेत जे एक वर्ष झालं त्यांना मान दुखती किंवा कंबर दुखती, हात दुखतो आणि त्यांनी त्या दुखण्याकडे लक्ष दिलं नाही, फक्त गोळी औषध खात राहिले आणि तसंच करून करून त्यांचा आजार म्हणजे थोडा मोठा झालेला आणि जास्त वाढलं. तर तुम्ही असं दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला कुठलंही दुखणं असेल तर पेन किलर साधारणतः 10 ते 15 दिवस सुरुवातीचे काम करतात आणि जर 15-20 दिवस पेन किलर घेतल्यानंतरसुद्धा तुमचं दुखणं कमी होत नाही आहे तर नक्की आमच्या सेंटरमध्ये त्याची तपासणी लवकरात लवकर करून घ्या आणि तुमचे मणक्यांचे, सांध्यांचे आजारांवर दुर्लक्ष करू नका. ते जे लक्षण तुम्हाला असे सापडणार की तुम्हाला हाडांमध्ये म्हणजे स्टिफनेस वाटते, कडकपणा वाटतो किंवा कमजोर वाटते तुमचे हातपाय, तुम्हाला काम करताना थकवा येतो, आवाज येते जॉईंटमधनं कटकट, उठता बसता चालता तुम्हाला काय त्रास होतो किंवा सकाळी उठल्याबरोबर वेदना होती, असले कुठलेही लक्षण असेल सांध्यांमध्ये, मणकेमध्ये तर नक्की आम्हाला संपर्क करा. अजूनही ह्या शिबिराच्या म्हणजे ह्या शिबिरामध्ये जे पेशंटनी लाभ घेतला त्यांना ट्रीटमेंटमध्ये 40% सूट देण्यात आली आहे. तसंच हे डिस्काउंट जे आहे 40% अजूनही ज्या रुग्णांना माहीत पडायला नाही किंवा उशीर झाला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हे जे ऑफर आहे ते 25 तारीखपर्यंत एक्सटेंड केलेलं आहे. तर 40% डिस्काउंट अजूनही तुम्हाला भेटणार. तर नक्की ह्या शिबिराचा लाभ घ्या, ह्या ऑफरचा लाभ घ्या आणि आम्हाला कॉल करा 9561171888वर. धन्यवाद.